उमरेडच्या ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालयात रूपांतरण लवकरच होणार असल्याची माहिती माजी आमदार राजू पारवे, उमरेड विधानसभा क्षेत्र यांनी दिली आहे. रुग्णांचा प्रश्न हा नेहमीच फार जिव्हाळ्याचा राहिला असून तो सोडविण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असल्याने अखेर या प्रयत्नांना मोठे यश येत आहे. मागच्या आठवड्यात बेला येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतरण होण्यास मंजुरी मिळाली. आता उमरेडच्या ग्रामीण रुग्णालयाच्या श्रेणीवर्धनास मंजुरी मिळून लवकरच उपजिल्हा रुग्णालयात रूपांतरण होणार आहे. येथील रुग्णांना कुठे दूर न जाता त्यांच्या सर्व समस्यांचे निराकरण येथेच होईल. आपल्या सततच्या पाठपुराव्यामुळे सरकारने पुढील कार्यवाही सुरू केली असून आपल्या मागणीप्रमाणे विशेष बाब अंतर्गत श्रेणीवर्धनास अंतिम मंजुरी लवकरच मिळेल आणि उमरेडच्या ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालयात रूपांतरण होण्याचा मार्ग लवकरच मोकळा होईल. यामुळे रुग्णांची होणारी फरफट थांबेल. त्यांना सर्व आणि चांगल्या दर्जाचे उपचार घेण्यासाठी नागपूरला जाण्याची गरज पडणार नाही, अशी माहिती माजी आमदार राजू पारवे यांनी देत सर्व सोयीसुविधा इथेच उपलब्ध होतील याचा विशेष आनंद असल्याचेही ते म्हणाले आहेत. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.